विधिमंडळात रमी खेळतानाचा व्हिडिओ सोशल मीडियावरती आल्यापासून राज्याच्या राजकारणामध्ये कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या राजीनाम्याच्या मागणीने जोर धरला होता. त्यानंतर माणिकराव कोकाटे यांनी नाशिकमध्ये एक पत्रकार परिषद घेत शेतकरी नाही तर सरकारच भिकारी आहे अशा आशयाचं आणखी एक वादग्रस्त विधान केलं होतं. यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही माणिकराव कोकाटेंच्या बाबतीमध्ये नाराजी व्यक्त केली होती. एखाद्या मंत्र्याने असं वक्तव्य करणं चुकीचं आहे असं फडणवीस म्हणाले होते. मग अजित पवारांनी मंगळवारपर्यंत माणिकराव कोकाटे यांच्याशी बोलून त्यांची बाजू ऐकून मग राजीनाम्याबाबत निर्णय घेतला जाईल असं स्पष्ट केलं होतं. दरम्यान छावा संघटनेचे प्रदेशाध्यक्ष विजय घाडगे यांनी अजित पवारांची भेट घेऊन माणिकराव कोकाटेंचा राजीनामा घेण्याची मागणी केली होती. विरोधकांचाही कोकाटेंच्या राजीनाम्यासाठी दबाव वाढत होता. या सगळ्या घडामोडींच्या पार्श्वभूमीवरती मंगळवारी सकाळी माणिकराव कोकाटे अजितदादांच्या भेटीसाठी दाखल झाले. दोन्ही नेत्यांमध्ये जवळपास अर्धा तास चर्चा झाली. यानंतर माणिकराव कोकाटे मंत्रिमंडळ बैठकीसाठी दाखल झाले. मग मंत्रिमंडळ बैठकीनंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सगळ्या मंत्र्यांना ही अखेरची संधी आहे असं म्हणत दम दिल्याच्या बातम्या आल्या. यामुळं कोकाटेंचा राजीनामा टळला याच्या चर्चा होऊ लागल्या. पण मंगळवारी नक्की काय घडलं? अजित पवार आणि माणिकराव कोकाटे यांच्यामध्ये काय चर्चा झाली? माणिकराव कोकाटेंचा राजीनामा कसा टळला आणि हा तात्पुरता दिलासा आहे का? सगळी स्टोरी जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय बोलभिडू. मंगळवारी सकाळी साधारण साडेदहा वाजता राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे हे उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या भेटीसाठी रवाना झाल्याची बातमी आली. दुपारी साधारण साडेबारा वाजता राज्य मंत्रिमंडळाची नियोजित बैठक होणार होती. राज्याच्या पावसाळी अधिवेशनानंतर होणारी ही पहिलीच मंत्रिमंडळ बैठक. त्याआधी माणिकराव कोकाटे हे मंत्रालयामध्ये पोहोचले. यावेळी माणिकराव कोकाटे यांच्यासोबत त्यांच्या कन्याही होत्या. अजित पवारांच्या मंत्रालयातल्या दालनामध्ये त्यांनी दादांची भेट घेतली. या भेटीमध्ये दादांनी आपली नाराजी बोलून दाखवली. कोकाटे, तुमच्यामुळे आपल्या सरकारची बदनामी होते, बोलताना तुम्ही भान ठेवायला हवं असं दादांनी म्हटल्याच्या बातम्या आल्या. साधारण अर्धा तास माणिकराव कोकाटे आणि अजित पवार यांच्यामध्ये चर्चा झाली. छगन भुजबळ सुद्धा काही वेळानंतर अजित पवारांच्या दालनामध्ये भेटीसाठी पोहोचले होते. या बैठकीमध्ये दादांनी नाराजी व्यक्त केल्यानंतर माणिकराव कोकाटे यांनी दिलगिरी व्यक्त केली अशा बातम्या माध्यमांकडून देण्यात आल्या. त्यामुळं आज मंत्रिमंडळ बैठकीआधी दादा कोकाटेंचा राजीनामा घेतील या चर्चा जोरदार सुरू झाल्या. आता दादा कोकाटेंचा राजीनामा घेतील या चर्चा होण्याचं आणखी एक कारण होतं, ते म्हणजे कोकाटेंच्या आधी दादांनी नाशिकच्या कार्यकर्त्यांची घेतलेली भेट. माणिकराव कोकाटे दादांना भेटण्याआधी नाशिकमधल्या एका शेतकरी संघटनेचं शिष्टमंडळ अजितदादांच्या भेटीसाठी मंत्रालयामध्ये पोहोचलं होतं. तेव्हा दादांशी बोलताना या कार्यकर्त्यांनी माणिकराव कोकाटे यांचा राजीनामा घेऊ नका अशी मागणी केली होती. पण यावर बोलताना किती वेळा चुका करणार आणि किती वेळा माफ करणार, आता राजीनामा म्हणून आपण आलात, पण जेव्हा आम्ही स्वतःहून मंत्रिपद दिलं तेव्हा कुणीही आलं नव्हतं, सतत चुका केल्या, त्यामुळं आता माफी नाही असं वक्तव्य दादांनी केल्याच्या बातम्या आल्या. त्यामुळं कोकाटेंच्या राजीनाम्याच्या चर्चांनी जोर पकडला. यानंतर सकाळी साडे अकरा वाजता माणिकराव कोकाटे आणि दादांची बैठक संपली. यानंतर या बैठकीमध्ये माणिकराव कोकाटे यांनी दिलगिरी व्यक्त केल्याच्या बातम्या माध्यमांकडून देण्यात आल्या. भविष्यामध्ये अशी वक्तव्य केली जाणार नाही अशी हमी सुद्धा कोकाटे यांनी दादांना दिल्याचं बोललं गेलं. मग अजितदादांच्या दालनामध्ये प्री कॅबिनेटला सुरुवात झाली. छगन भुजबळ, अदिती तटकरे, नरहरी झिरवळ हे राष्ट्रवादीचे मंत्री बैठकीसाठी अजितदादांच्या दालनामध्ये पोहोचले. साधारण बारा वाजता प्री कॅबिनेट संपली. माणिकराव कोकाटे यांनी प्री कॅबिनेट झाल्यानंतर माध्यमांशी बोलणंही टाळलं आणि ते थेट मंत्रिमंडळ बैठकीसाठी दाखल झाले. माणिकराव कोकाटे मंत्रिमंडळ बैठकीला उपस्थित राहिल्यामुळं त्यांचा राजीनामा आज टळलाय असंच बोललं जाऊ लागलं. यानंतर मंत्रिमंडळाची बैठक पार पडली. बैठक झाल्यावरती देवेंद्र फडणवीसांनी सगळ्या अधिकाऱ्यांना बाहेर पाठवलं आणि फक्त मंत्र्यांसोबतच चर्चा केली. फडणवीसांनी वीस मिनिटं सगळ्या मंत्र्यांचा क्लास घेतल्याच्या बातम्या आल्या. वादग्रस्त विधानं आणि कृती खपवून घेतली जाणार नाही, तुमच्या विधानांमुळे सरकारची प्रचंड बदनामी होते, ही अखेरची संधी, मग काय कारवाई करायची ती करूच असा दमच मुख्यमंत्र्यांनी सगळ्या मंत्र्यांना दिला. मुख्यमंत्र्यांनीच अखेरची संधी असं म्हटल्यामुळं कोकाटेंचा राजीनामा टळला या बातमीवरती शिक्कामोर्तब झालं. पण मुळात कोकाटेंचा राजीनामा का टळला, त्यासाठी कुठली पानं फिरली? तर माणिकराव कोकाटे यांचा राजीनामा टळला याचं पहिलं कारण म्हणजे फक्त दादांच्या मंत्र्यांवरती कारवाई होते हा जाणारा संदेश. राज्यात मागच्या काही दिवसांपासून फक्त माणिकराव कोकाटे हे एकटेच अडचणीत आले आहेत असं नाही. एकनाथ शिंदेंचे मंत्री संजय शिरसाट यांचा पैशांचा बॅग सोबतचा व्हिडिओ व्हायरल झाला होता. त्याआधी विट्स हॉटेलच्या प्रकरणावरूनही संजय शिरसाट अडचणीत आले होते. यात भर म्हणजे शिरसाटांच्या मुलाचं प्रकरणही बाहेर आलं होतं. त्यामुळे त्यांच्या राजीनाम्याची मागणीही विरोधकांकडून केली जात होती. अघोरी पूजा केली म्हणून शिंदेंचे मंत्री भरत गोगावले यांच्यावरही आरोप झाले होते. त्यासोबतच पावसाळी अधिवेशनामध्ये मंत्री योगेश कदम यांच्या संदर्भातला सावली बारचा विषय चर्चेत आला. सावली बार गृहराज्यमंत्र्यांच्या आईच्या नावे मुंबईत असल्याचे आरोप विरोधकांकडून करण्यात आले. त्यामुळे योगेश कदम यांचीही अडचण झाली. थोडक्यात काय तर मागच्या काही दिवसांमध्ये एकनाथ शिंदेंचे मंत्री सुद्धा अडचणीत आले आहेत. त्यांच्या राजीनाम्याची मागणीही विरोधकांकडून करण्यात आली होती. त्या दोन दिवसांपूर्वी एकनाथ शिंदे यांनी एक विधान केलं, योगेश तू घाबरू नको, मी तुझ्या पाठीशी आहे असं म्हणत शिंदेंनी आपण आपल्या मंत्र्याच्या पाठीशी ठामपणे उभे आहोत असा मेसेज दिला. त्यामुळे जर या सगळ्या घडामोडींच्या पार्श्वभूमीवरती अजितदादांनी माणिकराव कोकाटेंचा राजीनामा घेतला असता तर महायुतीमध्ये फक्त अजितदादांच्या मंत्र्यांवरच कारवाई होते, शिंदेंच्या मंत्र्यांवर होत नाही असा मेसेज गेला असता. याआधीही मंत्रिमंडळातून धनंजय मुंडे यांना राजीनामा द्यावा लागला होता. तेव्हाही आदल्या रात्री देवेंद्र फडणवीस यांनी घेतलेली बैठक आणि त्या बैठकीमध्ये दिलेले राजीनाम्याचे आदेश महत्त्वाचे ठरले होते. साहजिकच एका बाजूला विधान भवनामध्ये कार्यकर्त्यांनी राडा केला तरी भाजपच्या पडळकरांवरती कारवाई झालेली नाही. दुसऱ्या बाजूला शिंदेंनी आपण आपल्या मंत्र्यांच्या मागे उभे आहोत हे थेटपणे सांगितलं आहे. त्यामुळं कोकाटेंचा राजीनामा घेऊन अडचण झाली असती ती अजित पवारांचीच, कारण कारवाई फक्त आपल्याच पक्षाच्या नेत्यांवर होते हा मेसेज दादा गटाच्या केडरमध्ये जाणं त्यांच्यासाठी नुकसानकारक ठरलं असतं.
कोकाटेंचा राजीनामा टळला याचं दुसरं कारण म्हणजे राज्यात विरोधकांना बळ मिळालं असतं. माणिकराव कोकाटेंचा रमी खेळतानाचा व्हिडिओ शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे आमदार रोहित पवार यांनी समोर आणला होता. त्यानंतरच कोकाटेंवरती मोठ्या प्रमाणावरती टीका व्हायला सुरुवात झाली. मग माणिकराव कोकाटेंवरती कारवाई करावी यासाठी छावा संघटनेच्या कार्यकर्त्यांनी लातूरमध्ये राष्ट्रवादी अजित पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांची भेट घेतली. याच भेटीमध्ये मारहाण आणि राडा झाला, त्यावरून राज्यातलं राजकारण चांगलंच तापलं होतं. विरोधकांनी हा मुद्दा लावून धरत माणिकराव कोकाटेंच्या राजीनाम्याची मागणी केली. मुख्यमंत्री वादग्रस्त मंत्र्यांवरती कारवाई करत नाही असं म्हणत विरोधकांनी देवेंद्र फडणवीस यांच्यावरती टीका करायला सुरुवात केली. काही माध्यमांनी दिलेल्या बातम्यांनुसार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एकनाथ शिंदे आणि अजित पवार दोघांनाही वादात अडकलेल्या मंत्र्यांवरती कारवाई करण्याचे आदेश दिले होते. पण या दोन्ही नेत्यांनी याकडे साफ दुर्लक्ष केलं. यावरती अजित पवारांची भूमिका अशी आहे की जर मंत्र्यांवरती कारवाई करून त्यांचा राजीनामा घेतला तर विरोधकांना बळ मिळू शकतं आणि ते सरकारवरती वरचढही होऊ शकतात. याशिवाय कोकाटेंचा व्हिडिओ हा रोहित पवार यांनी समोर आणला होता, त्यामुळं जर राजीनामा घेतला असता तर त्याचं श्रेय रोहित पवारांना जाऊ शकतं. त्यामुळं त्यांचं राज्याच्या राजकारणातलं महत्त्व वाढण्याची शक्यता आहे आणि पुढे जाऊन हा कारवायांचा दबाव वाढून सरकारच्या अडचणी वाढवण्याची संधीही विरोधकांना, खास करून शरद पवार गटाला मिळाली असती. तर मुख्य अडचण झाली असती ती म्हणजे अजित पवारांची. त्यामुळेच दादांनी नुसता दम देत कोकाटेंना तात्पुरतं अभय दिल्याचं म्हटलं जातंय. कोकाटेंचा राजीनामा टळल्यामागचं तिसरं कारण म्हणजे भुजबळ आणि अजित पवार यांच्यातलं कोल्ड वॉर. राष्ट्रवादीतले ज्येष्ठ नेते असूनही दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीनंतर छगन भुजबळ यांना मंत्रिपदापासून डावलण्यात आलं होतं. तेव्हापासून राष्ट्रवादीमध्ये अजित पवार विरुद्ध छगन भुजबळ या कोल्ड वॉरची चर्चा होत होती. भुजबळांनीही दादांवरती जाहीर टीका केली होती. अजित पवारांनी भुजबळांना टाळून नाशिक जिल्ह्यातून Manikrao Kokate आणि नरहरी झिरवळ या दोघांना मंत्रिपद दिलं होतं. तेव्हा कोकाटेंना मिळालेलं मंत्रिपद हा भुजबळांना नाशिकमध्ये दादांनी दिलेला शह होता याची चर्चा झाली होती. पण मुंडेंच्या राजीनाम्यानंतर भुजबळ पुन्हा एकदा मंत्री झाले. त्यामुळं नाशिक जिल्ह्यामध्ये अजितदादांच्या मंत्र्यांची संख्या तीन वरती पोहोचली. पण आता भुजबळांना मिळालेल्या मंत्रिपदामुळे नाशिक जिल्ह्यातली राष्ट्रवादी काँग्रेसची सगळी सूत्र भुजबळांच्या हाती केंद्रित होऊ शकतात. सध्या जिल्ह्यामध्ये मंत्री असणारे नरहरी झिरवळ आक्रमक नेते नाहीत, म्हणून भुजबळांना शह देण्यासाठी माणिकराव कोकाटेंचाच पर्याय अजितदादांसमोर आहे. त्यात जर मराठा असणाऱ्या माणिकराव कोकाटेंचा दादांनी राजीनामा घेतला तर मराठा समाज पुन्हा एकदा नाराज होण्याची शक्यता नाकारता येत नाही. याचा फटका अजित पवारांना स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीतही बसू शकतो. शिवाय पुढच्या काही महिन्यांमध्ये नाशिक जिल्हा परिषद, सिन्नर नगर परिषदेची निवडणूक होणार आहे. तिथं चांगलं यश मिळवण्यासाठीही दादांसाठी कोकाटे महत्त्वाचे आहेत. त्यामुळेच दादांनी कोकाटेंचा राजीनामा घेणं टाळलं असावं असं बोललं जातंय. तुम्हाला काय वाटतं, माणिकराव कोकाटेंचा राजीनामा टाळण्यासाठी आणखी कोणते पत्ते फिरले असतील? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच राजकीय घडामोडी विस्तारानं बघण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.